सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, येथे मला व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळाली हे तर माझे भाग्यच समज. आज 26 जानेवारी. सर्वप्रथम तुम्हाला 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. भारताचा राष्ट्रीय ध्वज, ज्याला सामान्यतः तिरंगा म्हणतात, हा केशरी, पांढरा आणि हिरवा अशा तीन रंगांचा क्षैतिज आयताकृती ध्वज आहे. तसेच निळ्या रंगाचे अशोक चक्र हे मध्यभागी आहे. 22 जुलै 1947 रोजी झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत तो सध्याच्या स्वरूपात स्वीकारण्यात आला आणि तो 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचा अधिकृत ध्वज बनला. भारतात तिरंगा हा शब्द नेहमीच भारतीय राष्ट्रध्वजाचा संदर्भ घेतो. हा ध्वज पिंगाली व्यंकय्या यांनी तयार केलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वराज्य ध्वजावर आधारित आहे. कायद्यानुसार राष्ट्रध्वज हा खादीच्या हाताने कापलेले कापड, जे महात्मा गांधींनी लोकप्रिय केले होते, किंवा रेशमाचा असावा. ध्वजाची निर्मिती प्रक्रिया आणि तपशील भारतीय मानक कार्यालयाद्वारे ठरवले जातात. हा ध्वज तयार करण्याचा अधिकार खादी ग्रामोद्योग आयोगाकडे आहे, जो प्रादेशिक गटाचे वाटप करतो. 2009 पर्यंत कर्नाटक ग्रामोद्योग संयुक्त संघ ध्वजाची एकमेव निर्माता. ध्वजाचा वापर हा भारतीय ध्वज संहिता आणि राष्ट्रीय चिन्हांशी संबंधित इतर कायद्याद्वारे नियंत्रित केला जातो. मूळ संहितेमध्ये स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय दिवसांशिवाय नागरिकांकडून ध्वज वापरण्यास मनाई आहे. 2002 मध्ये नवीन जिंदाल या नागरिकांच्या अपिलावर सुनावणी करताना भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने भारत सरकारला नागरिकांना ध्वज वापरण्याची परवानगी देण्यासाठी संहितेमध्ये सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने संहितेत सुधारणा केली. 2005 मध्ये कापडांच्या विशिष्ट प्रकारावरील रूपांतरांसह काही अतिरिक्त वापरास अनुमती देण्यासाठी संहितेत पुन्हा एकदा सुधारणा करण्यात आली. ध्वजातील तीन गडद रंग केशरी, पांढरा व हिरवा हे तीन रंग पट्टे आणि त्यांचे अर्थ. केशरी रंग त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांतीचे, निळा रंग अशोक चक्र, हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे.
भारताच्या राष्ट्रीय ध्वजात चार रंगांचा वापर केलेला आहे. केशरी, पांढरा, हिरवा आणि निळा. त्यामुळे भारताचा राष्ट्रीय ध्वज रंगांचाच तर तिरंगा नसून चौरंगा म्हणता येईल. 22 जुलै 1947 रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगा ध्वज भारताच्या अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकार करण्यात आला. त्यासंबंधीचा ठराव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडण्यात एका असलेल्या आडव्या समान प्रमाणाच्या तीन पट्ट्यांचा तो आहे. वरती गर्द केसरी, मध्यभागी पांढरा आणि खालच्या बाजूस गर्द हिरवा अशा प्रमाणे तीन रंग आहेत. मधल्या पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचे ashok chakre असून ते सारनाथ येथील सिंहमुद्रेवर असलेले ashok chakre आहे. चक्राला 24 आरे आहेत. मछलीपट्टणम जवळ जन्मलेल्या पिंगाली व्यंकय्या यांनी तिरंग्याची रचना केली आहे. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उंचीचे व लांबीचे प्रमाण 2:3 असे आहे. तसेच राष्ट्रध्वज खादीच्या अथवा रेशमाच्या कपड्याचाच बनवला जावा असे सरकारी नियम आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी भारतीय राष्ट्रध्वजाच्या एकूण रचनेचे महत्त्व चांगल्या प्रकारे विशद केलेले आहे. ध्वजात तीन समान आडव्या पट्ट्यांची रचना करण्यात आलेली आहे. वरच्या भागात गडद keshari rang आहे. या रंगातून त्या मधल्या भागात pandhara rang आहे. या रंगातून प्रकाशाचा आणि सत्य मार्गाचा, शांती, सत्य व पवित्र्याचा बोध होतो. खालील भागात गडद हिरवा रंग आहे. हा रंगातून निसर्गाशी व भूमीशी असलेले नाते दर्शव. निळ्या रंगाचे ashok chakre हे सागराप्रमाणे अथांगता व कालचक्राचे व त्याचसोबत बदलत जाणारे जग सूचित कर जग गतिमान असावे व भारतीयांनी शांततापूर्वक आगेकूच करावी असे धम्मचक्र दर्शविते. राष्ट्रध्वज उंची महाराष्ट्र. पुण्यातील कात्रज येथील नानासाहेब पेशवे जलाशयाच्या परिसरात पुणे महानगरपालिकेने उभारलेला 2 म्हणजेच 72 मीटर उंचीचा भारतीय राष्ट्रध्वज दैनिक लोकसत्ता वृत्तानुसार महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंतचा ऑगस्ट 2016 सर्वाधिक उंचीचा राष्ट्रध्वज आहे. कोल्हापूर येथील ध्वज 82 मीटर उंचीचा आहे. पुण्यातील भक्तिशक्ती उद्यान 15/12/2017 रोजी उभारलेला राष्ट्रध्वज 107 मीटर उंचीचा आहे. कापडाची लांबी रुंदी 120 गुणिले 90 फूट आहे.
भारतातील पंजाब राज्यातील अटारी येथे भारतीय सीमेच्या आत 360 फूट म्हणजेच 105 मीटर उंचीचा भारतीय राष्ट्रध्वज आतापर्यंतचा मार्च 2017 सर्वाधिक उंचीचा भारतीय राष्ट्रध्वज आहे. हा राष्ट्रध्वज 120 फूट आकाराचा आहे. झारखंड. झारखंडची राजधानी रांची येथील मंदिराशेजारी सुमारे 293 फूट म्हणजेच 89 मीटर उंचीचा ध्वज 23 जानेवारी 2016 रोजी फडकवण्यात आला. म्हणूनच म्हणता येते की उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.